Hi hello friends, good morning. Sushila चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी सकाळी फिरायला गेले होते. शेती पेरणीसाठी तयार केली आहे. पाऊस पडल्यामुळे झाडावरच्या पानावरची धूळ निघून गेली आहे. झाडे खूप छान दिसत आहे. वातावरण खूप छान आहे. पाऊस पडल्यामुळे तुळशीचे पाने हिरवीगार झाले आहे. आमच्याकडे पाऊस पडत आहे. पाऊस पडल्यामुळे झाडे हिरवीगार टवटवीत दिसत आहे. घरचे बोलले की भजे बनव. बेसन पीठ घेतले, त्यात सोडा, मीठ, हळद, मिरची पावडर, काही हिरव्या मिरच्या कापून टाकल्या, कांदा चिरून टाकला, मिक्स करून घेतले. चांगले एकत्र मिक्स झाले आहे. तेल तापत ठेवले. पाऊस पडत असेल भजे खाण्याची मज्जाच वेगळी असते. आता हे गरमागरम भजे तयार झाले आहे. या गरमागरम भजे खायला. भजे कुरकुरीत झाले आहे. भजे हॉटेलसारखे झाले आहे. हिरव्या मिरच्या तळून घेतल्या, त्यात थोडे मीठ टाकले. केशर आंबे आणले होते. आंब्यांचा मी रस करून घेतला. पुऱ्या पण बनवून घेतल्या. जेवण करून घेतले. नंतर सिल्लोडला गेलो, तिकडे पाऊस पडत होता.
पावसात मस्त.
घरी आलो, पाऊस थांबला होता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.